रक्तदान शिबिर, रक्तदान शिबिर, रक्तदान शिबिर. शिवबा बहुउद्देशीय समाजसेवी संस्थेचे संस्थापक अध्यक्ष महर्षी मार्कंडेय जन्मोत्सव मध्यवर्ती महामंडळाचे संस्थापक अध्यक्ष Shivbaraje News चॅनलचे संपादक माननीय निरंजन बोध्दूल यांच्या वाढदिवसानिमित्त रक्तदान शिबिर आयोजित करण्यात आली आहे. समाजसेवा हीच ईश्वर सेवा मानून गेल्या पंचवीस वर्षापासून सामाजिक कार्यकर्ते निरंजन बोध्दूल यांच्या वाढदिवसानिमित्त रक्तदान शिबिर आयोजित करण्यात येते. तरी सर्व मित्र परिवारांना व नागरिकांना विनंती आहे की आपण रक्तदान करून सामाजिक कार्यात हातभार लावून सहकार्य करावे, असे आवाहन निरंजन बोध्दूल मित्र परिवाराच्या वतीने करण्यात येत आहे. दिनांक व स्थळ चौदा नोव्हेंबर दोन हजार चोवीस, वेळ नऊ ते पाच, स्थळ शिवबा संपर्क कार्यालय, बोध्दूल निवास, अशोक चौक, सोलापूर. नाव नोंदणीसाठी आठ चार दोन एक तीन सात सात आठ सात सात किंवा नऊ पाच आठ आठ चार नऊ शून्य दोन सात चार या क्रमांकावर नाव नोंदणी करावी.